नवीन बोलायचं.
बोललो होतो, सगळ्यांनी ऐकला असेल व्हिडिओ, माझा व्हिडिओ पाहिला असेल, शरद सरनी टाकला होता. तरी आता ते नाही सांगत परत आता. मी एवढंच सांगतो, सर सांगते तेवढं केलं तर नोकरी तर फिक्स आहे. कारण मी जर जॉबला लागू शकतो, मी सांगतो कोणी पण इथं जॉबला लागू शकतो. जे आहे ते रिअल सांगतो, जे आहे ते रिअल सांगतो. मला काही अभ्यास केला नव्हता आधी कधी, म्हणजे दहावी पर्यंत असंच पास झालो. दाजीमुळे इकडं आलो, सरनी सांगितलं ते डोस भरला आल्या आल्या, म्हणलं आता हे करायचं आहे आपल्याला. पहिलं म्हणत होते क्लर्कला शॉर्टलिस्ट होतं स्टेनो केल्यामुळं, त्याच्यामुळे स्टेनो लावला होता. पण नंतर संकेत म- घेऊन गेला लॅबला एक दिवस, मग कळलं तिथं मंत्रालयाचं वारं चालू होतं. अं, मग मंत्रालयाचा त्याच्या आधी मी इंग्लिश स्टेनो लावला होता, पण इंग्लिशचे जेव्हा पॅसेज चालू झाले, पण माझ्या स्पेलिंग मिस्टेकच इतक्या झाल्या का मी परत ते इंग्लिश स्टेनोचं नावच घेतलं नाही, इंग्लिश स्टेनोच केला नाही. मग म्हणलं मराठीतच काय करायचं, संकेत म्हणला मंत्रालयाचा अभ्यास चालू कर, पोरांचं गायडन्स होतं आणि एवढा काय अभ्यास नव्हता. मराठी ग्रामर केलं, गणित वीक होतं लई, पण मी काय करायचो, टेस्ट झाले का गणेश बोंगाणे पाहिजे जाऊन बसायचे, एक दोन तास तिचे घ्यायचो आणि कधी कधी प्रमोद नागरे पाहिजे जाऊन बसायचो. येत नसलं तर कोणाला विचारलंच पाहिजे. आणि मित्र असले ना, खरंच मला असं वाटतं अभ्यास करताना मित्र पाहिजे ना आपल्या संग, कारण त्यांच्याकडून मला खरं भरपूर शिकायला भेटलं, नवीन नवीन ट्रिक भेटतात. आपण एकटो नाही अभ्यास करू शकत, मित्राकडून आपल्याला अं, भेटतं, भरपूर मटेरियल भेटतं. आणि मी काय हुशार म्हणजे मला बारावीला इंग्लिशला पस्तीस टक्के पस्तीस मार्क पडलेले, अं, त्याच्यामुळे एवढं काय हुशार नव्हतं, पण नंतर केल्याने सगळं होतं, एवढंच सांगतो. आणि ग्रॅमॅटिकली मिस्टेक सरला माहिती होत होत्या लई. मग मी काय करायचो, पॅसेज ट्रान्सलेट केला का मी माझा पॅसेज कधीच चेक करीत नव्हतो, गणेशकडेच द्यायचो, प- कारण तो सगळ्यात जास्त चुका काढणार, सगळ्याच काढणार ते. मग मग ते आपल्याला कळायचं काय चुकत ते काय नाही. मग ते तसं काढीत गेलो, शब्द बिब्द बाजूला काढले, काय चुकत ते पाहिले, ते पाठ करून टाकले डायरेक्ट, कारण आधी कधी केलं नव्हतं त्याच्यामुळे थोडं जड गेलं, पण होतं. अं, प्रीला बसणारच नव्हतो, एकदम काठोर बसलो, ते पण एकाच तीन रेशो होता, मार्क कमी होते. मग प्रशांत दहीफळेनी प्रयत्न केले भरपूर, अं, आणि एकाच पाच रेशो केला, त्याच्यामुळं काठोर बसलो, एटीला बसलो नाही, फक्त हंड्रेड आणि वन ट्वेंटीला बसलो. अं, मग तिथून पुढे डिक्टेशन चालू केलं, तेवढे दोन तीन महिने तर मध्ये मी काहीच केलं नाही, म्हणलं आता बसणारच नाही. तिथून पुढे केलं, प्रमोद नायकाचे शॉर्ट आउटलाईनचे वहीचे एक तेवढ्या केल्या, गणेश बोंगाण्याचे होतं काही ते केलं. आणि वन ट्वेंटीचा पेपर होता, गेलो प्रदीप सरनी वन थर्टीनी पॅसेज करून घेतलेली होती, आणि त्याच्यामुळं त्यांनी त्याचं डिक्टेशन देताना आम्हाला वन थर्टीन दिलं.
डिक्टेशन घेतलं, मध्ये सुटलं माझं, पण एवढं माहिती होतं शेवटपर्यंत लढायचं. पण मग म्हणायचं कंटिन्यू. पेपरला गेलं तर मागं आता खुशी होऊन यायचं, काही करायचं पेपरमध्ये पण काहीतरी करून यायचं तिथं. मग एकशे वीसचा पेपर झाला, मनासारखा गेला नाही, इथं जर डिक्टेशन जायचं तसं. पण तेव्हा बाहेर आलो तेव्हा सगळेच सगळेच पोरं म्हणायला लागले जमलाच नाही पॅसेज, लई स्पीड होता, लई स्पीड होता. म्हटलं जाऊ दे आता झालंय, पण म्हणलं आता शंभरचा तर फिक्स मारू आपण, कारण शंभरला देऊन देऊन एकशे वीसचा स्पीड देते ते, त्याच्यावर काय देणार आहे. शंभरच्या पेपरला गेलो पण पॅसेजच इतका हार्ड होता, तेवढे शब्द कधी घेतले नाही एवढे हार्ड. पण घेतलं शंभरचं डिक्टेशन घेतलं, चुका झाल्या, भरपूर चुका झाल्या. पण बसलो योगायोगाने इंटरव्ह्यूला क्वालिफाय झालो. इंटरव्ह्यूची तयारी चालू केली, पोरं भरपूर होते, गोविंद सरनी त्यांनी करून घेतलं. पुण्याला पाठवलं आम्हाला, तिथं मॉक झाले आमच्या, त्याचा भरपूर फायदा झाला. आणि इंटरव्ह्यू झाला, रिझल्टचीच वाट पाहत होतो. गणेश आता एकशे वीसला नाही बसला डिक्टेशनला, पण तो फक्त भीती असल्यामुळे नाही बसला, कारण मी माझ्यापेक्षा ते डिक्टेशन चांगलंच होतं, पण तिथं सिच्युएशन हँडल नाही झाली. आणि सिच्युएशन खरंच मॅटर करते, तिथं जो घेईन व्यवस्थित त्याचं होतं. आणि लोअरला सुद्धा त्याचा फक्त पॉईंट पन्नास मार्काचा रिझल्ट गेला. आता वेटिंगमधून होणारच आहे, फक्त पॉईंट पन्नास जर अजून असते त्याला तर त्याचा आज त्या दिवशीच लोअरला काम झालं असतं. तसं जाऊ द्या, वेटिंगमधून होणारच आहे. अशा पद्धतीने इथं आलो, इंटरव्ह्यूला गेलो होतो. इंटरव्ह्यूची काही प्रॅक्टिस नव्हती, हायरचा इंटरव्ह्यू होता. गेलो, ते म्हणले कुठून आलं काय, त्यांना सांगितलं, नाव वगैरे सांगितलं. त्याच्यानंतर ते म्हणे शिंगणापूर किती लांब आहे ते, असे प्रश्न विचारले, शिंगणापूरची माहिती विचारली. त्यांना सांगितलं, म्हणलं तिथं दरवाजे वगैरे नाही ते, ते तिथं तर चोऱ्या झाल्या आम्ही ऐकलं होतं. म्हणलं सर, त्यांना सांगितलं, म्हणलं सर त्याबद्दल माहीत नाही म्हटलं, पण दरवाजे नाहीत म्हटलं. ते बरं, त्यांनी आता काय करता मग त्यांना सांगितलं कोर्टाचे पहिला पेपर निघलेला आहे, टायपिंगची प्रॅक्टिस चालू आहे. ते म्हणे बरं. मग ते म्हणे कोर्टाची नावं सांगा म्हणे खालपासून वरपर्यंत, म्हणजे ते असतं ना ते काय फौजदार न्यायालय ते काहीतरी, ते काय जमलं नाही म्हणलं. म्हणलं त्याला सॉरी सर म्हटलो. असं झालं, इंटरव्ह्यू गेला म्हणलं चांगला गेलाय, पण काय मार्क दिले नाही त्यांनी, अकराच मार्क दिली. लोअरचा तर देशपांडे सरकार इंटरव्ह्यू गेला, माझा राज्यशास्त्र स्पेशल होता. मेन मुद्दा म्हणजे त्यांनी मला गेले गेल्यास विषय विचारले, ग्रॅज्युएशनचे विषय काय, मला एवढंच माहिती होतं ग्रॅज्युएशनला सहा विषय राहते. कारण मी काय केलं, दहावी नंतर इकडे आलतो, मी काय तिकडं बाकीचा अभ्यास नाही केला, मी फक्त सर सांगितले तेवढंच केलं. कॉलेजचा अभ्यास मी फक्त झालो पास होता ते. मग सहा विषय सांगायचे होते आणि मला माहिती होतं जो स्पेशल असतो ते डबल विषय असतो. बोटावर खाली विषय मोजले, कारण मी बारावीला ज्यावेळेस मंत्रालयात फॉर्म भरला होता त्यावेळेस बारावीवर भरला होता, ग्रॅज्युएशन कम्प्लीट नव्हतं तेव्हा. त्याच्यामुळे मला हे माहिती होतं का माझा रिझल्ट त्यांच्याकडे नाही. मी काही सांगितलं तरी विषयाचं चुकून पण मी बरोबर म्हणलं इथं जर सॉरी म्हणलं तर ते लगेच म्हणते जा आता तुम्ही. मग मी बोटावर खाली विषय मोजले, म्हणलं मराठी, हिंदी, इंग्रजी, राज्यशास्त्राचे दोन सांगितले आणि एक इतिहास सांगून दिला. त्यांनी त्यांनी राज्यशास्त्र स्पेशल होता म्हणलं हा. मग तिचे राज्यशास्त्रात पीएचडी झाली होती ती, आम्ही नंतर काढलं ती. तिने राज्यशास्त्रावर इंटरव्ह्यू चालू केला, शेवटपर्यंत राज्यशास्त्रावरच घातला आणि माझा कधी अभ्यासच नव्हता केला. त्यांनी मला दोन तीन शास्त्र त्यांनी मला दोन तीन शास्त्रज्ञांची नावं सांगितले, राज्यशास्त्रज्ञ ते हे त्यांचं शिक्षण काय ते. आता माझं शिक्षण मी असं सांगितलं, त्यांचं सॉरी सर म्हणलं त्याबद्दल माहिती नाही असं तसं. अशा पद्धतीने इंटरव्ह्यू झाला आणि इंटरव्ह्यू झाला. आता इंटरव्ह्यूला मला सगळ्यात कमी मार्क होते, पण मला स्किलनी तारलं, स्किलला चांगले मार्क घेऊन ठेवलेले होते, त्याच्यामुळं बसलो मी. हायरला तीन तीनच जागा होत्या आणि तीन नंबरची पोस्ट भेटली मला. आणि लोअरला सुद्धा सहा जागा होत्या, त्याच्यातली मला सहा न आणि सातवी जागा एक स्पोर्टची होती, ती ॲडजस्ट होऊन आली. लोअरला मला ती जी ॲडजस्ट होऊन स्पोर्ट आली ती भेटली. म्हणजे पहिल्यापासून काढ पण आज इथपर्यंत हायर झालं एवढंच. आणि थांबा.